नमस्कार, sheetal's food corner आपले मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे एकदम साधी सोपी झटपट होणारी शेपूची भाजी. त्यासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार पाच चिरून, शेंगदाणे घेतलेले आहेत ते मी भाजून घेतलेले आहेत, जिरं घेतलेलं आहे, तेल, मूगडाळ घेतलेली आहे, ती मी इथे एक दहा ते पंधरा मिनिटं भिजवून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि हिंग घेतलेले आहे. आणि हो, इथे मी दोन जुड्या शेपूच्या भाजीच्या घेतलेल्या आहे. शेपूची भाजी मी बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. आणि हो, कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कापायच्या आधी शेपूची भाजी धुता की धुतल्यानंतर शेपूची भाजी कापता, कारण की असं म्हणतात की शेपूची भाजी धुतल्यानंतर कापली की त्यातलं जीवनसत्व कमी होतं. आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की सर्वप्रथम आपण टाकणार आहोत जिरं. जिरं तडतडल्यानंतरच आपल्याला हिंग टाकायचे आहे. हिंग आधी टाकले तर हिंगाची फोडणी ही जळू शकते आणि हिंग करपल्यासारखे लागू शकते, त्यामुळे आधी आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की मग घालूया हिंग. हिंगाची फोडणी ही हिरव्या पालेभाज्यांना खूप छान लागते, त्याने हिरवे पालेभाजी चवदार होते. त्यानंतर आपण घालणार आहोत लसूण. सर्वप्रथम लसूण घालायचा आहे. जर आपण आधी चिरलेली मिरची घातली तर तेल तापलेलं असतं, त्यामुळे मिरची किंवा मिरचीची बी आपल्या अंगावर उडू शकते, त्याच्यामुळे आधी लसूण घालायचा आहे. लसूण घातला की ते परतेपर्यंत तेल थोडंसं नॉर्मल होतं आणि मग आपण जी मिरची घालणार आहोत ती आपल्या अंगावर उडत नाही, त्यामुळे आधी आपण लसूण घालायचा आणि मग नंतर शेवटला मिरची परतून घ्यायची आहे. जर आधी मिरची टाकली तर ती अंग आपल्या अंगावर उडते, तेल तापलेलं असतं त्यामुळे मिरची म्हणा किंवा मिरचीची बी म्हणा आपल्या अंगावर उडू शकते, त्याच्यामुळे आधी लसूण घालायचा मगच हिरवी मिरची परतायला टाकायची आहे. हे सगळं जिरी, लसूण, हिंग, हिरवी मिरची परतल्यानंतर ती चांगली परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर आपण मग इथे चिरलेली शेपूची भाजी घालून घेणार आहोत. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही शेपूची भाजी कशी धुता.
आपलं हे छान असं परतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता घालून घेऊया शेपूची भाजी. आणि हो, शेपूची भाजी ही नेहमी अशी उघडीच शिजवायची आहे. उघडी म्हणजे काय, कढईवर झाकण न ठेवता आपल्याला शेपूची भाजी शिजवायची आहे. त्याने काय होतं, शेपूची भाजी दिसायलाही हिरवी दिसते आणि खायलाही चवदार होते. शेपूच्या भाजीचा रंग बदलत नाही. कढईवर झाकण ठेवलं आणि भाजी शिजवली तर भाजीचा रंग हा बदली होतो, चेंज होतो, ती पोपटी भाजी होते. आता आपण टाकूया मूग डाळ, जी दहा पंधरा मिनिटं भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर टाकूया चवीनुसार मीठ. आणि हो, चणा डाळ टाकली तरीही भाजी छान होते, परंतु चणा डाळ जास्त शिजवून घ्यावी लागते, तशी जास्त भिजवूनही घ्यावी लागते आणि चणा डाळीला शिजवायला वेळही लागतो. आणि मूग डाळीनेही भाजी चवदार होते आणि दहा ते पंधरा मिनिटातच मूग डाळ आपली भिजते चांगली, म्हणून मी मूग डाळ इथे टाकलेली आहे. तुम्ही चणा डाळही टाकू शकता. भाजी चांगली एकदा परतून घ्यायची आहे, चांगली छान अशी हलवून घ्यायची आहे. आणि हो, भाजीवर झाकण न ठेवता आपल्याला भाजी ही शिजवायची आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूटही आपल्याला भाजी शिजत जेव्हा भाजी शिजत शिजत येते त्यावेळेस घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट जर स्टार्टिंगला घातला तर शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी भांड्याला खाली बेसला चिकटत राहते, जळत राहते आणि भाजी व्यवस्थित शिजत नाही. पाहू शकता भाजी आपली शिजत आलेली आहे. मी त्याच्यावर झाकणही ठेवलेलं नाहीये. आता ह्या पॉइंटला आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट आधी घातला तर भाजी आपली करपते, भाजी म्हणावी अशी व्यवस्थित शिजत नाही. पाहू शकता मेथी आपल्या सॉरी शेपूच्या भाजीला रंगही हिरवागार तसाच राहिलेला आहे. मस्त सुंदर वाफळलेली पाहू शकता किती सुंदर वाफ निघते. अशा प्रकारे भाजी आपली तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.